बुलढाण्याच्या मोताळा तालुक्यातील माळेगाव येथे गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून शेकडो एकर जमिनीवर आदिवासी बांधवांनी अतिक्रमण केलं होतं अतिक्रमण निष्कासनाच्या कारवाईसाठी केलेल्या पोलीस आणि वनविभागाच्या कर्मचाऱ्यांवर तुफान दगडफेक करण्यात आली मिरची पूड फेकली आणि कोयताने हल्ले देखील करण्यात आले मोठी माळेगाव मध्ये पाहायला मिळते सर आज माळेगाव येथे काय घटना घडलेली आहे माळेगाव या ठिकाणी वन जमिनीवर अतिक्रमण करून त्या ठिकाणी झोपड्या बांधून अवैध राहणाऱ्या लोकांना निष्काशित करण्यासाठी वन विभाग पोलीस आणि एस आर बी एफची टीम गेली असता त्या ठिकाणी सदर धारक यांनी सदर पोलीस वन विभाग आणि एस आर बी एफच्या टीमवर सशस्त्र हल्ला करून सोळा लोकांना जखमी केलेले आहे सोबतच आठ ते दहा गाड्यांचे फोडून नुकसान केलेले आहे सदर आरोपीविरोधात गुन्हा नोंद करण्यात येणार आहे सगळी तयारी होती एवढा वेळ का लागला सुरुवातीला त्यांचा अतिक्रमित क्षेत्रातील झोपड्या काढण्यासाठी दुपारी दो दोन वाजेपर्यंत वेळ देण्यात आला त्यांच्या सांगण्यावरूनच सदरचा वेळ देण्यात आला होता परंतु दिलेल्या वेळेमध्ये त्यांनी झोपड्या काढल्या नाही आणि जेव्हा प्रशासन कारवाई करण्यास गेले तेव्हा त्यांनी सशस्त्र हल्ला केला असंही सांगण्यात येतं की काही कुठलं पत्र येणार आहे स्थगितीसाठी त्याच्यामुळे थांबले होते काय सांगाल था। नाही त्यांना वेळ देण्यात येत होता की त्यांनी स्वतःच्या हाताने स्वतःचा काढून घेण्यासाठी वेळ देण्यात आलेला होता सध्या काय ठरलेलं आहे लोक जे अधिकारी आहेत ते परत गेलेले आहेत जखमी लोकांना जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये भरती करण्यात आलेले आहे त्यांच्यावर उपचार चालू आहे आणि यानंतर योग्य ती कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे सर या लोकांवर जे काही कर्मचारी हल्ला झाला किती कर्मचारी जखमी आहेत आणि कशा माध्यमातून त्या नागरिकांनी हल्ला केलेला कुठले शस्त्र होते लाठ्या काठ्या कोयता मिरची पावडर दगड यामार्फत हल्ला झालेला आहे आणि जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये जखमी त्याच्यामध्ये एकूण सतरा कर्मचारी जे आहे ते जखमी आहे सर आज माळेगाव येथे काय घटना घडलेली आहे माळेगाव या ठिकाणी शासकीय वन जमिनीवर अतिक्रमण करून त्या ठिकाणी झोपड्या बांधून अवैध राहणाऱ्या लोकांना निष्कासित करण्यासाठी वन विभाग पोलीस आणि आर बी एफ ची टीम गेली असता त्या ठिकाणी सदर अतिक्रमणधारक यांनी सदर पोलीस वन विभाग आणि एस आर बी एफच्या टीमवर सशस्त्र हल्ला करून सोळा लोकांना जखमी केलेले आहे सोबतच आठ ते दहा गाड्यांचे फोडून नुकसान केलेले आहे सदर आरोपीविरोधात गुन्हा नोंद करण्यात येणार आहे